नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर J E NEET M H T C E T मोफत प्रशिक्षण म्हणजेच महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत नवी अपडेट आलेली आहे. अपडेट संदर्भात पोर्टलवर कोणतीही नोटीस देण्यात आलेली नाही आहे. तर नवीन अपडेट जी आलेली आहे तर यामध्ये M H T C E T, J E आणि नीट यापैकी तुम्हाला कोणतं प्रशिक्षण हवं आहे तर याचा ऑप्शन निवडायचा आहे. तर ऑप्शन निवडण्यासाठी सर्वप्रथम आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून येथे यायचं आहे. येथे आल्यानंतर रजिस्ट्रेशन लिंक या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन लिंक या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. तुम्ही जो अगोदर नंबर दिला आहात, ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला आहे तो नंबर येथे टाईप करायचा आहे. नंबर टाईप करून झाल्यानंतर सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती पाठवला जाईल. ओ टी पी टाईप करून सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाईप केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. तुमचं नाव असेल, मोबाईल नंबर आहे, अशी संपूर्ण माहिती, जीमेल I D पाहून घ्यायचा आहे. तर येथे ॲप्लाइड फॉर येथे जेई, नीट आणि M H T C E T अशा प्रकारे तीन कोर्सेस देण्यात आले आहेत. तिन्हीही कोर्सेस तुम्हाला निवडता येणार नाहीये, तर यापैकी तुम्हाला कोणताही एक ऑप्शन द्यायचा आहे. तर अशा प्रकारे एक कोर्स निवडायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म संपूर्ण पाहायला मिळेल. येथे तुम्हाला applied for NEET, M H T C E T किंवा जेई यापैकी तुम्ही जो ऑप्शन निवडाल तो तुम्हाला पाहायला मिळेल. आणि यानंतर तुम्ही संपूर्ण डिटेल तुम्ही माहिती पाहू शकता. स्क्रोल डाऊन करून यायचं आहे आणि येथे प्रिंट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला ह्या फॉर्मची प्रिंट काढून जतन करून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे ही नवी अपडेट आहे. ज्यांनी ज्यांनी महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत अर्ज केला आहे त्यांनी हा ऑप्शन तिघांपैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. यानंतर लवकरच मेरिट लिस्ट पोर्टलवरती या आता तीन यो-, माहितीनुसार म्हणजेच जेई, नीट आणि M H T C E T यानुसार या याद्या प्रसिद्ध होतील. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.